नमस्कार मित्रांनी मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज आपण बघणार आहे गांधीजी आश्रम अहमदाबादमध्ये आहे. अहमदाबाद गुजरात मध्ये साबरमती नदीच्या जवळ आहे बा, म्हणजे नदीच्या किनारीच आहे हे आश्रम, जिथे मिठाचा सत्याग्रह केलेला आहे. चला तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये. तर या आश्रमला पहिले नाव होतं बघा सत्याग्रह आश्रम, त्यानंतर गांधीजी आश्रम असं नाव पडलेलं आहे. आणि हे साबरमती नदीच्या किनारे म्हणजे जवळ आहे, म्हणून या आश्रमाला साबरमती आश्रम असं नाव दिलेलं आहे. तर तुम्हाला झूम करून दाखवते बघा. तर गांधीजींनी स्वतः तर बघा शेंगाचं म्हणजे कडनी डेकोरेशन केलेलं आहे आणि गांधीजी बाबांचा असं फोटो बनवलेला आहे बघा. बापू म्हणून नाव टाकलेलं आहे खाली. तर दिसत असेल बघा तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर इथं सर्व काही माहिती बघा लिहून ठेवलेली आहे, स्वतः गांधीजींनी लिहिलेली आहे ही माहिती, त्यांनी स्वतः हाताने लिहिलेलं आहे हे सर्व काही. तर ही साबरमती नदी आहे बघा. तर या नदीच्या किनारीच आहे आश्रम, एकदम जवळ आहे असं. तर इथं मिठाचा सत्याग्रह पण झालेला आहे. तर इथं दाखवते बघा दोरा कसा बनवला जात, म्हणजे दोरा पहिल्यांदा कसा तयार केलेला आहे, म्हणजे याला चरखा म्हटलं जातं आणि दोरा कसा बनवलेला आहे हे दाखवलेलं आहे बघा या व्हिडिओमध्ये तुम्हाला. या चरख्यापासून दोरा बनवलेला आहे. तर बघा दिसत असेल व्हिडिओमध्ये, जवळून तुम्हाला दाखवते व्हिडिओ.
तर इथं खूप छान असं बघण्यासारखं आहे बघा.
दुसऱ्या त्यात मला लालची.
तर गांधीजींनी बघा, जरी एक एखादा कागदाचा तुकडा पडला तरी ते कोणतरी येतील आणि उचलून टाकतील असं वाट बघत नव्हते. ते स्वतः घेऊन कचऱ्याच्या डब्यात टाकत होते. तर अशा प्रकारे त्यांनी साफसफाई सुरू केली. रस्त्याला पण झाडू वगैरे स्वतः मारत होते खराटा घेऊन. त्यानंतर त्यांच्या मागं सर्वजण असे सुरू केले सर्वांनी. तर बघा इथे दाखवलेला आहे दोरा कसा तयार केलेला आहे ते, आणि इथे दोरे पण वर वरती अडकवलेत. तर भरपूर इथे माहिती घेण्यासारखी आहे बघा, लिहून ठेवलेलं आहे आणि फोटो पण आहेत. इथं मिठाचा सत्याग्रह, मीठ कसं तयार हे केलेलं आहे ते दाखवलेलं आहे बघा. तर इथं कस्तुरबा सोबत पण गांधीजी बाबांचे फोटो आहेत बघा. तर मी जवळपास पूर्ण व्हिडिओ तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की लाईक आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. अहमदाबाद गुजरात साबरमती नदीच्या किनारे असलेले हे आश्रम आहे, साबरमती आश्रम. तर बघा इथे न्यूजपेपर पण ठेवलेत, असं जुने न्यूजपेपर तेव्हाच्या काळातील. तर एकोणीसशे पंधरा मे गांधीजींनी या आश्रमाची स्थापना केलेली होती.
तर कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा.